नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे सुरुवातीला कालचाच प्रसंग दाखवला आहे की सीमा कशी स्वीटीला बोलते, आत्ता आली आहेस ना तू या घरामध्ये, तर आल्या आल्या सगळं ताब्यात घ्यायचा प्रयत्न करू नकोस, आधी सगळं विचारून घे, असं सगळं बोलताना आई तिकडनं येत आहेत आणि त्या सीमा म्हणून हाक मारतायत. आता स्वीटी आणि सीमा आईंना काय उत्तर देईल असं आपण बघूया, काय उत्तर देतात असं. तर आई विचारतात काय सांगतेस तिला, तर सीमा म्हणते काही नाही, मी तिला हेच सांगत होते की तू नवीन आलीस ना या घरात, नवीन लग्न झालं ना तुझं, तर आल्या आल्या कामाला लागू नकोस, हेच सांगत होते मी तुला. मग आई म्हणतात अगदी बरोबर आहे सीमा तुझं, तुम नवी नवी नवरी हो की नाही स्वीटी, तो तुम ना अभी कुछ काम नहीं करने का, तू कशाला चहा करत बसलीस, अभी थांबो मग करने का ही है सब, हो ना ग सीमा? तर लगेच सीमा म्हणते की हो. मग आई मी ऑफिसला निघते हां. मग त्याच्यात आई म्हणतात अगं थांब थांब डबे घेऊन जा. मग डबे हातात देतात बरं का सीमाच्या, आणि समीरला पण डबा आठवणीने दे असं सांगतात. आणि सीमा असं मारक्या म्हशीसारखं त्या स्वीटीकडे बघतीये बरं का दोन मिनटासाठी. मग त्याच्यानंतर चहाजवळ जातात, म्हणतात छान वास येतोय हां चहाचा. आणि मग सीम स्वीटी म्हणते की ये लीजिए आपके लिए, असं म्हणून कप उचलून देते. आई म्हणतात माझ्यासाठी गरम चहाची वाईट सवय लावू नको हा मला. वाईट दूध जादा हो गया ना, एक सेकंड एक सेकंड. तर आई म्हणतात अगं नाही नाही नाही, वाईट म्हणजे म्हणजे गलत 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 सवय लावू नकोस मला, गलत गरम चहाची गलत सवय लावू नको मला. आज से ही आप गरम चाय ही पियेंगे और ये चांगली सवय आहे, असं इथे स्वीटी आईंना सांगते बरं का. आणि आई असं छान कप फुंकर मारून तो गरम गरम चहा पित आहेत, बरं वाटतंय असं बघताना, कोणीतरी आहे जे आईंची काळजी घेते. कैसी लगी चाय, खूप छान असं म्हणून ते कौतुक करतात, मस्त वाटतं. तर इकडे आता समीर आणि सीमा दोघंजण ऑफिसमध्ये निघालेत. मग किती रुपयांचा खड्डा पडणार आता तुला? म्हणजे मकरंदच्या लग्नासाठी किती पैसे मागितलेत त्यांनी? कुणी? समीर आईबाबांनी. त्यांनी? तुला कोणी काय म्हणालंय का? माझ्याशी माझ्याशी कोण बोलतं का या घरात माझ्याशी? नाही म्हणजे अजून मागितलेले नसतील पण नक्की मागतील. घरातला मोठा मुलगा आहेस ना तू, पण तुला सांगून ठेवते हा. नाही नाही सीमा, त्यांनी याबद्दल माझ्याकडे विषयसुद्धा काढलेला नाही आहे, एक रुपयासुद्धा द्यायची गरज नाही आहे. मकरंदने दिले होते का आपल्या लग्नामध्ये पैसे? काय बोलतेस तू? अगं आपल्या लग्नामध्ये मकरंद लहान होता, तो नुकताच जॉबला लागला होता, जस्ट नोकरी लागला होता. हां काही लहान, असा किती लहान आहे तो तुझ्यापेक्षा रे? चांगला नोकरी करत होता, शाळेत नव्हता जात तो. लहान लहान म्हणून नोकरी म्हणजे त्याचं कौतुक करता ना, म्हणून तो असं बेफिकीर वागतोय. लहान बिन काही नाही आहे तो, पळून जाऊन लग्न करून आलाय. तुम्ही सगळे कौतुक करून पुन्हा त्याचं लग्न लावताय, कमाल आहे तुमच्या सगळ्यांची. पण तुला सांगते, पण तूही लगेच मोरासारखा पिसारा फुलवून नाचायला लागू नकोस.
पाहिलंय मी मगाशी काय चालू होतं तुझं. काय चालू होतं माझं? नाचत होतो मी कॅमेरा घेऊन आईबाबांच्या मागे? काय शूटिंग करत नव्हतास? फोटोशूट काय, प्री वेडिंग शूट काय, जरा मापात राहा तू. आपण दोघेच नाही आहोत गाडीत, आपण कुठे आहोत ते जरा असं बघ, असं समीर इथे सांगतोय. सीमा तोंड सोडून किती बडबडतीये, पण लगेच सीमा म्हणते लगेच हो मला कळतंय, तुझ्या भावांना पळून जाऊन लग्न केलं ही अक्कल बरोबर आहे तुला, तेव्हा कुठे होती मॅच्युरिटी? आता शेवटी ना समीर कंटाळतो आणि म्हणतो दादा दादा या पर रोक दो, मेरा डेस्टिनेशन आ गया है, असं म्हणतो आणि गाडीतनं उतरतो बरं का तिकडनं, आणि तो पुढे गाडी पुढे जाऊ दे म्हणून सांगतो. सीमा किती बडबडली आहे, देवा रे देवा. समीरनं सुद्धा इथे डोक्याला हात लावलाय. कशा बायका असतात ना एक एक, आपण मात्र असं वागायचं नाहीये बरं का प्रेक्षकांनो. तर आता समीर गेलेला आहे आणि समीर गेल्यानंतर सीमाला इथे फोन वाजतोय. सीमाच्या फोनमध्ये तर सीमा म्हणते कुणाचा फोन आहे, तर घमंडे फोन करतोय आणि घमंडे फोन करून काय म्हणतोय बघा, अहो मॅडम तुम्ही पेपर्सचं काय झालं, तुम्ही अजून जमा नाही केलेत. हो हो मी करणारच होते. हे बघा मॅडम तुमच्यामुळे सगळी प्रोसेस डिले होते, तुम्ही उद्यापर्यंत पेपर्स दिले आणून द्या इथे, नाहीतर तुमचा प्लॉट आहे ना तो तसाच राहू देत. अहो घमंडे असं काय करताय, मी देणारच होते आणून, पण असं काय करताय? अहो आम्ही न्यू इयरसाठी ना आउट ऑफ स्टेशन गेलो होतो ना सगळे, त्याच्यामुळे इथे पेपर्स आणून द्यायचं राहिले नाही म्हणून नाही जमलं, मी तुम्हाला आणून देते ना उद्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तो मॅडम म्हणेपर्यंत सीमाने इथे फोन कट करून दिलाय बरं का प्रेक्षकांनो. आणि आता बघू पुढे काय काय होते, सीमा पेपर्स कसे घेणार आहे त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर असं छान वातावरण झालंय, छान म्युझिक लागले बॅकग्राऊंडला. स्वीटी इथे बाहेर येऊन सगळीकडे इथे बघतीये घराकडे आणि असं खुश दिसतीये स्वीटी, अशीच खुशीत राहू दे. तोपर्यंत इथे मकरंद आलाय बरं का, आणि मग मकरंद तिला असं बाजूला घेऊन जातोय. आता जरासं रोमॅन्टिकपणा यायलाच हवा ना. आणि मग तो इकडे होते, अरे थांब कोणीतरी येईल. मग तो इथे वाकून वगैरे बघतो, कोणी येत नाहीये. कहा ते तुम दिनभर अभी आइए, मैं कहा था तुम कहा थी, कभी आई को कभी बनाओ तेव्हा आईला चहा पाजा, बाबांना पाणी पाजा. तुम तो घर पे होते तो ना, अभी तुम घर पे होते तो तुम्हें ही कुछ देती, अभी बताओ क्या लाऊं आपके लिए, क्या लावू तुम्हारे लिए, असं ते विचारते. मग तो म्हणतो माझ्यासाठी, असं म्हणतो मला ना चहा हवा आहे ना पाणी हवं आहे. आणि आता बघा प्रेक्षकांनो, समीर पण येतोय बरं काही, दोघं इकडे आडोशाला इकडे रोमॅन्स चाललाय. आणि मग त्याच्यानंतर समीर इथे जवळ येतो आणि म्हणतो एक्सक्यूज मी, आणि मग त्याच्यानंतर नाही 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 मी काही नाही देखा, मी नाही काही नाही बघितलंच नाही, मी काही बघितलंच नाही. मग मग करून म्हणतो नाही तसं काही नाही, बघ दादा हम ना अब भी क्या हम ना वो बातें कर रहे थे हम, असं ती ते स्वीटी म्हणते. आणि मग समीर पण मकरंद म्हणतो लगेच हा कामाचं जरा. मग समीर म्हणतो अरे मंद माणसा, हे बघ नवीन लग्न झालेली जोडपी कामाच्या का गप्पा मारतात हे काय मला माहिती नाही काय, असं म्हणून तो इथे विचारतो. आणि मग त्याच्यात चप्पल वगैरे काढतो. आणि बरं का सगळ्यात महत्त्वाचं, तुमको तुमको जो बातें करनी है ना वो बातें ना अपने अपने खोली में जाके करो ना, असं इथे तो स्वीटीच्या कानात येऊन सांगतो बरं का. आणि आता तोपर्यंत बघा प्रेक्षकांनो आई येते इथे बाहेर बरं का. स्वीटी मकरंद हे बघा मी काय सांगत होते, हे बघ अभी ना लग्न होने तक ना तुम मेरे साथ ही झोपना स्वीटी. मग मकरंद तो काका काय काय पण असं का? मग त्याच्यात बाबा येतात आणि म्हणतात म्हणजे आम्ही नेहमीप्रमाणे उघड्यावर पडणार आहो काहीतरी काय, तुम्ही हॉलमध्ये झोपा ना. पण मकरंद म्हणतो अरे का पण? मग आई म्हणते मकरंद लग्नाआधी ना नवरी मुलगी आणि नवरा मुलगा यांच्यात थोडासा दुरावा असायला नको का, नाहीतर लग्नानंतर आणि लग्नाआधी वेगळं कसं वाटणार त्यांना, आणि असं दुराव्यात सुद्धा गोडवा असतो रे, हो की नाही रे समीर? मग समीर म्हणतो हो म्हणजे काय. मग मला काय वाटतं तुम्ही ना वेगवेगळ्या खोलीमध्ये झोपा, हवं तर ना एकमेकांसाठी विरह गीत गा, सॅड सॉंग्स असं इथे सांगतो मग समीर आणि हसायला लागतो. तर त्याच्यानंतर मग करण विचारतो तू सक्का भाऊच आहेस ना रे माझा, असं तसं चालू आहे यांची मजा मस्ती. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात स्वीटी तुला गाता येतं ना, तू तुमको गाणं आता है ना? मग आई म्हणतात काही काय विचारताय तुम्ही, अगं हा मक्या गायला लागला ना तर सगळ्यांची झोप उडेल माहिती आहे का तुला. मग इकडे मकरंद म्हणतो बाबा आता गाण्याचाच क्लास राहायचा राहिलं शिकायचं राहिलं तेवढंच मी शिकून घेईन ना, मी काळजी करू नका असं म्हणून ते तो मकरंद सांगतो. आणि मग ते त्यांचं स्वीटी म्हणते सॉरी बाबा हमारी वजह से आपको आप फिर से बाहर, एक काम करते हैं मैं बाहर सो जाऊंगी, आप अंदर ही आपके कमरे में सो जाओ. मग त्याच्यानंतर आई म्हणतात स्वीटी वेडी आहेस का तू, तरुण मुलींना असं बाहेर झोपणं बरं दिसतं का, दोन चार दिवसावर लग्न आलंय तुझं, आणि अहो तुम्हाला जर का हॉलमध्ये झोपायचं असेल ना तर तुम्ही मक्याच्या खोलीत झोपा. ए आई बाबा घोरतात ग, तू नको. मग त्याच्यानंतर म्हणतोय हाच मोठ्याने घोरतो बाबा, मी तुम्हाला शिस्तीत रेकॉर्ड करून दाखवी ना घोरण्याचं. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो आपण ना स्पर्धा लावूया ना घोरण्याची, तुमच्या तू जिंकेल त्याला आई बक्षीस देईल काय. मग काही काय चाललंय तुमचं, चार दिवसाचा प्रश्न आहे, जरा थांबा करा की ॲडजस्ट. मग इथे बाबा म्हणतात जशी बायलीची आज्ञा असं म्हणून इथे असतात. मग मकरंद म्हणतोय नाही नाही. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात मकरंद असू दे रे. आणि मग आता स्वीटी म्हणते की मी तुमच्यासाठी काय करू, मी तुमच्यासाठी ना आईस्क्रीम आणते, तुम्ही एवढं सगळं करताय माझ्यासाठी तर आपण आज आईस्क्रीम खाऊया असं म्हणून ते सांगते. आणि आता आई सानूला सानूचं जे वेणी घालायला जातात आणि सीमाला सांगतात ओरडून अगं सीमा चल आपण आईस्क्रीम खायला जाऊया, स्वीटी आज आपल्या सगळ्यांना आईस्क्रीम देणार आहे. आणि इकडे सीमा म्हणते की ठीक आहे हा मी येते, आवरून येते हा, असं आता खुश झाली आहे बरं का. म्हणजे सीमा पण येते आधी म्हणते आणि मग त्याच्यानंतर सीमा इथे बाहेर येते. म्हणजे तुम्ही सगळेच जाणार आहेत का आईस्क्रीम खायला, म्हणजे आपण सगळ्यांनी जायचं आहे का? तर हो सगळ्यांनीच जायचं आहे असं इथे सांगतात बरं का आई.
मग तोपर्यंत इथे सीमाच्या डोक्यात काय येतंय बघा, सीमा सगळे आईस्क्रीम खायला बाहेर जाणार आहेत, म्हणजे आता घरी कोणीच नसणार आहे, हीच चांगली संधी आहे. राहिला प्रश्न चाव्यांचा, चावी बनवून आणली नाहीये पण ती इथे शोधता येईल, बाबांची चावी आहेच ना, ती शोधूया. आज काही करून ना आपण घराचे पेपर आज मिळवायलाच हवेत असं इथे सीमाच्या मनात विचार चाललाय. आणि मग एकदा घमंडेच्या आता तोंडावर पेपर्स मारले की पाच लाख माझे असं इथे सीमा म्हणते. आणि मग एकदम आईजवळ येते आणि म्हणते, आई एक काम करते, मला नाही, मला आत्ता आठवतंय माझा ना आता मला नाही जमणार आहे, माझा एक इम्पॉर्टंट कॉन कॉल आहे आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही जा सगळे, मी घरीच थांबते. मग हो का, बरं नाही मग ठीक आहे, आपण एक काम करूया, मी थांबते तुझ्याबरोबर घरी. आता आई असं म्हटल्यानंतर सीमाचा चेहरा पडला. मग त्याच्यानंतर बाबा बाहेर वाट बघतायत असं म्हणून सानूला त्या बाहेर घेऊन जात आहेत बरं का. आणि मग सॅड सॉंग्सच्या आधी असं इकडे त्यांचं बोलणं चालू असतं आणि मग ते सांगतात, अहो ऐकलं का, तुम्ही ना सानूला घेऊन जावा, मी इथे सीमाबरोबर थांबते. मग त्याच्यानंतर इकडे विचारतात काय काय झालं, नाही तिचा कॉन कॉल आहे सीमाचा, तर तुम्ही सगळे जावा, मी इथे थांबते असं आईने सांगतात. मग सीमा म्हणते, आई अहो खरंच नको, माझा महत्त्वाचा कॉन कॉल आहे, तुम्ही सगळे जा ना, मग तू एकटी कशी राहशील. तरी पण आई म्हणतात, म्हणजे सीमा म्हणते जावा तुम्ही. मग बाबा म्हणतात, अगं ती लहान आहे का, हो तेच तर म्हणते मी, मी थांबते, तुम्ही जा. सीमा तू नक्की नाही येणार आहेस आमच्याबरोबर? हो अरे माझा खरंच महत्त्वाचा कॉन कॉल आहे, मी नाही तर मी आले असते. मग त्याच्यानंतर इथे मकरंद पण म्हणतो, वहिनी चल ना गं, सगळे मस्त सोबत चाललो एकत्र आईस्क्रीम खायला. तर इकडे आई पण बघतात सीमाकडे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, खरंच माझा इम्पॉर्टंट कॉल आहे, नाही तर मी आले असते, म्हणजे आपण सगळ्यांनी अशी मजा करायची आणि हिला एकटीला सोडायचं का, मी थांबते ना तुझ्याबरोबर असं आई परत सांगतात. आणि मग त्याच्यानंतर अगं राहू दे, तू चल ना, आपण आहोत, मग असं सगळं ठीक आहे. मग आई तयार होतात बरं का, शेवटी होय नाही करत, तुला कुठला आईस्क्रीम हवं आहे, मग पिस्ता. मग त्याच्यानंतर असं सांगतात. आणि मग आता सगळेजण चाललेत, तर सीमा एकटीच थांबली आईस्क्रीम खाय म्हणजे काम करायला, आईस्क्रीम खायला नाही सॉरी, काम करायला सीमा थांबणार आहे इथे. कुठलं काम करते, कॉन कॉल करते का आणि काय करते ते बघत राहूया. तर प्रेक्षकांना आता सगळे आई आणि बाबा सगळे बाय बाय करून इथे निघालेत बरं का सीमाला. आणि आता सीमाने पण सगळ्यांना बाय बाय केलंय आणि सगळे निघून गेल्यावर मग आता सीमाचा मोर्चा वळलाय रूममध्ये आईबाबांच्या. आणि मग ती रूममध्ये जाऊन आधी चावी शोधतीये, कुठे चावी आहे, इकडे आहे का तिकडे आहे असं शोधते. तिला चावी शेवटी कुठे मिळत नाही, पण मग अशी एक वेळ येते की तिला ती चावी ना अचानक अशी दिसते बरं का. म्हणजे ती आता होप सोडते की चावी नाही आहे, पण तोपर्यंत तिला ती चावी दिसते. कुठे दिसते प्रेक्षकांना ती चावी, तर सगळीकडे शोधून झाल्यानंतर ती तिथे कालचे बाबांनी ते सागर गोटे ठेवलेले असतात चाळीस लाख, तर त्या डब्यामध्ये त्या काचेच्या बाऊलमध्ये तिला चावी दिसते. आणि मग सीमा मॅडम आमच्या खुश होतात की तिला चावी फायनली मिळालेली आहे, म्हणून ती अशी ती चावीला दी येस म्हणते, हसते चावीकडे बघून आणि मग चावी घेते आणि आपला मोर्चा जो काही आहे तो आता कपाटाकडे वळवते बरं का.
चावी हातात घेऊन ती निरीक्षण करून आता कपाटाजवळ सीमा गेलेली आहे. कपाटामध्ये कपाट उघडते, लॉकर उघडते आणि ती चावी कुठली आहे हे ती लावून बघायचा इथे प्रयत्न करते. तर इथे आता घरातले सगळे चालत चालत पुढे आलेले आहेत आणि मग रिक्षा दिसते तर समीर ती रिक्षा पकडणार, तर बरी बरी मिळाली रिक्षा. तर तो भैया एम जी रोड पर जे आईस्क्रीम पार्लर आहे तिथे नेणार कसं तो विचारतो आणि मग ते हो म्हणतात, हा रेडी आहे चला. मग दो मिनिट रुको, मी आई आणि म्हणजे तुम्ही आई आणि पुढे व्हा, आम्ही येतो चालत. अरे नको, तुम्हाला वेळ लागतो ते सगळं ठरवायला फ्लेवर वगैरे, तुम्ही व्हा पुढे, आम्ही येतो मागून, असं इथे बाबा सांगतात बरं का. आणि मग तोपर्यंत आईंच्या इथे लक्षात काय येतं माहिती का, मग मी काय म्हणते आपण घरी जाऊ. बाबा म्हणतात का, काय झालं? मग त्याच्यात अहो मला वाटतं ना माझ्या हातून ना इथे स्वयंपाकघराची खिडकी उघडी राहिली आहे. मग बाबा म्हणतात एवढंच ना, राहू देत की आपण तासाभरात परत जाऊ ना. अहो नको, अहो आता काय खिडकीतून काय चोर येणार आहे का? चोर नाही तर पार येणार आहे ना, पण पार आली तर सीमा किती घाबरते तुम्हाला माहिती आहे ना, क खूप घाबरते. आणि मग तोपर्यंत आणि आजी उंदीर मामा, मग हो ग खरंच इकडे उंदीर बिंदीर आला तर म्हणजे काय चाललंय. मग थांबा, कुणीही कुठेही जायची गरज नाही आहे, आपल्याकडे फोन आहे, आपण फोन करूया असं म्हणून ते सीमाला आता समीर फोन लावतोय. तुझा फोन काही इथे उचलत नाहीये सीमा, कारण कशी उचलणार, तिकडे तिचं काम चालू आहे ना, महत्त्वाचं होतं, फोन तिथे वाजतोय, त्याच्याकडे ती लक्ष देत नाही. फोन बराच वेळ वाजतो, मग बाबा पण फोन लावतात, मग थांबा मी बघतो असं म्हणून बाबा पण फोन लावतायत बरं का. बाबांचा पण फोनसुद्धा आता इथे सीमा उचलत नाहीये. आणि आता बघू पुढे काय काय होणार आहे प्रेक्षकांना. फोन दोनदा वाजून गेले तर तरीसुद्धा सीमाने इथे फोन उचललेला नाहीये. सीमाचं आपलं काम चालूच आहे. रिक्षावाला पण तोपर्यंत इथे गडबड करतो. सानू पण म्हणते बाबा चल ना मला आईस्क्रीम खायचंय. त्यामुळे आता सीमाचं इकडे काम चालूच आहे बरं का, अजून तिला अजून ते लॉकर काही उघडलं गेलेलं नाहीये. आणि मग शेवटी आता आई म्हणतात की म्हणजे चला मकरंद मकरंदला म्हणतात की सानूला घेऊन जावा तुम्ही, हे बघा ती रडतीये, तुम्ही व्हा पुढे. सानू पण सानूला मकरंद सांगतो चाची आणि आम्ही आता तुला आईस्क्रीम खायला घालतो. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात चला आपण चालत जाऊया. पण बाबा म्हणतात अगं आपण किती लांब आलोय. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो फारसे लांब नाही आलोय आपण, चला जाऊया, आता तू थोडीच ऐकणार नाहीयेस असं आई सांग आईना बाबा म्हणतात. समीर, स्वीटी, मकरंद आणि सानू असे चौघच जण इथे आता आईस्क्रीम खायला पुढे जाणार आहेत आणि आई आणि बाबा रिटर्न घरात येणार आहेत. प्रेक्षकांनो आता खरंच इंटरेस्टिंग दाखवणार आहेत बरं का, त्यामुळे तुम्ही बघत राहा. आता आई बाबांना तयार करतायत शेवटी आणि आता घरी जात आहेत ती दोघं जण चालत. आणि जात असताना इकडे बाबांना आई परत विचारतात काय लागतंय का फोन, मग मला बघू दे मी लावते जरा म्हणून आई परत इकडे काढून घेतात फोन बाबांच्या हातून आणि फोन लावत असतात. तर फोन काही सीमा उचलत नाही अजूनसुद्धा. बघितलं ही मुलगी फोन उचलत नाही, आता काय करावे कर काही कळत नाही. खिडकी उघडी आहे, परवा चोर आला होता ना घरात, यासाठी तुम्हाला मी म्हणत होते ना मला घरी थांबायला जाऊ दे असं म्हणून. तर आई परत लावत असतात फोन आणि बाबांनी फोन काढून घेतलाय आणि म्हणतात आपण जातोय ना घरी, आता कशाला टेन्शन घेतेस, काही होणार नाही, काही काळजी करू नकोस असं म्हणतायत बाबा. आणि आता शक्य सीमाचे इकडे प्रयत्न चालूच आहेत अजून.
आणि परत फोन वाजतोय, तोपर्यंत बाबांचा फोन वाजतोय आणि बाबा फोन घ्यायला बाहेर थांबतायत. आम्ही घरी पोचलोय असं सांगतात आणि मग अहो तुम्ही ऑर्डर करा, आम्ही येतोच म्हणून सांगा आणि मी आलेच खिडकी बंद करून असं म्हणून बाबांना इथे आता आई सांगतायत. आणि आई बाबांनी तसा निरोप पोचवलेला आहे, आम्ही आलोच, सानूला आईस्क्रीम जास्त देऊ नका वगैरे अशी सूचना पण दिली आहे बरं का आता इथे. तर आई घरात आल्यावर पहिली पावलं आईची किचनमध्येच वळली आहेत बरं का. पण किचनमध्ये जाता जाता त्यांना कसली तरी चाहूल लागते आणि म्हणून ते इकडे त्यांच्या रूमकडे इथे जात आहेत, असं हळूहळू दबक्या पावलाने इथे जात आहेत बरं का. आणि आई अशा एकदम तिथे पावला म्हणजे हळूहळू असं बघतायत, जाऊन दाराच्या आडून असं बघतायत आधी कोण आहे नेमकं. आणि आता प्रेक्षकांनो आईंच्या समोर इथे कोण येणार आहे तर सीमा दिसणार आहे त्यांच्या लॉकरमध्ये इथे काहीतरी करताना, कपाट उघडताना. आणि मग आई म्हणतात सीमा, आणि मग सीमा सुद्धा अशी घाबरून ना इकडे आईंकडे बघते बरं का. प्युअर सस्पेन्स म्युझिक इथं चालू आहे. आई असं हळूच बघतायत आणि मग असं सीमा अशी हाक मारतायत. तर आता सीमा मॅडमचं पण इथे आता धाबं दणाणलंय. तर सीमा आता नाटक करते आणि डोक्यालाच हात लावते. आई विचारतात तू आमच्या कपाटाजवळ काय करतेस? तर सीमा म्हणते की ते आई ना काय झालं, मी ना म्हणजे काम करत होते पण माझं ना इथे डोकं दुखायला लागलं आणि मग मला आठवलं की तुमची औषधं इथे कपाटात असतात म्हणून मी ना इथे कपाटात औषधं शोधत असते. मग आई म्हणतात अगं सीमा औषधं कपाटात नसतात, औषधं तिथे ड्रॉवरमध्ये असतात, थांब मी तुला देते. तरीसुद्धा सीमा इथे खूप असं जोरात डोकं धरते आणि तू बस गं आधी मी तुला आधी पाणी देते असं म्हणून सांगते बरं का आई. आणि मग सीमा अशी हळूच खाली बसते बेडवर आणि आपल्या बेड म्हणजे आपल्या मागे ना अशी हळूच अशी किल्ली सोडते, लपवते आणि म्हणते माझं मीटिंग सोडावी लागली, मला काही सुचतच नाहीये, माझं खूपच डोकं दुखतंय असं इथे ती सांगते. आई आपल्या पाण्याचा तांब्या वगैरे भरून ग्लास म्हणजे पेल्यात पाणी देतात आईकडे आणि नक्की काय झालंय तुला, काय होतंय? मग त्याच्यानंतर आई अहो माझं ना डोकं जरा जड झालंय, ठणकतंय. हो ना, मग थांब औषध राहू दे, मी ना तुला काढा करून देते. काढा आत्ता आलेच मी असं म्हणून आता आईकडे काढा करायला जात आहेत बरं का. मग आता बाबा इथे आईला बोलवायला आलेत, काय झालं चल. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो तिचं डोकं धरलंय बिचारीचं, सीमाला बरं वाटत नाही, तिने मीटिंगसुद्धा कॅन्सल केली. अहो मी काय म्हणते तुम्ही जा ना, मी थांबते इथे. बाबा म्हणतात झालं. आणि मग सीमा तिकडे हळूच आता किल्ली काढते बरं का. तिथे बाबांचा फोन पण वाजतो आणि बाबांना आता समीरचा फोन आलाय. समीर विचारतोय त्यांना आणि मग कुठे पर्यंत पोचलात असं विचारतोय आणि मग अरे झालंय काय असं म्हणून सीमा आहे ना असं म्हणत असतात. तोपर्यंत इकडे आई फोन काढून घेतात आणि सीमाचं काय रे काही नाही, सीमा मीटिंग्स आहेत ना म्हणून ती येत नाहीये, मी यांना पाठवते लगेच. म्हणजे तू येत नाहीयेस का? मग आई म्हणतात की अरे नाही मी माझे गुडघे दुखतायत रे, मी येत नाही असं म्हणून इकडे आई सांगतायत बरं का. आणि बाबा म्हणतात हे काय तुम्ही ऑर्डर करा, मी यांना पाठवते लगेच. मग तरी पण समीर आई आई ऐक ना असं म्हणत असतो. तोपर्यंत इकडे आता क फोन कट करून दिला. काय रे काय झालं? मग आई येत नाही म्हणते असं इथे समीर सांगतोय बरं का. आणि बाबा नाही बाबा येत आहेत असं इथे समीर सांग.
आता आईने फोन ठेवून दिला आणि मग ते बाबांकडे फोन देतात आणि म्हणतात घ्या ठेवा. अहो त्यांना कशाला सांगत बसला सगळं, अहो तो काळजी करून आला असता, धावत आला निघाला असता आणि टेन्शन घेतलं असतं. तर इकडे आई आणि बाबांचं बोलणं होईपर्यंत आपल्या सीमा मॅडम गप्प कशाला बसतील, त्या उठतायत आणि इकडे कपाटाजवळ जात आहेत. तर आई सांगतायत आता तुम्ही वेळ नका काढू, जा बरं. मग इकडे परत बाबा म्हणतात म्हणजे तू येणारच नाहीयेस. मग तरी म्हणतात तू चल ना गं. अहो नाही हो, मी काढा करून देते ना. म्हणजे छान, तू आता काढे उकळत बसणार आहेस का? अहो असं काय करता तुम्ही, थांबू नका, तुम्ही जावा आईस्क्रीम खायला असं म्हणून इथे बाबांना ती पाठवून देते. मग तुम्ही जा निघा, तुम्ही थांबू नका असं आई परत इथे सांगतात. आणि सीमा हळूच काढो आडोसा घेते बरं का, कानोसा घेते कुठनं येत आहेत, म्हणजे आई बाबा येत आहेत का, पण ती दोघं येत नाही आहेत म्हटल्यावर इकडे ती जात आहेत. आणि मग आई म्हणतात अहो ती मुलं तिथे वाट बघतायत, ऑर्डर करायची त्यांना, ते वाट बघतायत, जावा तुम्ही, उगी चेंगटपणा करू नका. मग बाबा म्हणतात अरे तुझ्याबरोबर मी इथे आलो म्हणजे ते गेलं कुठे आणि मीच इथे चेंगटपणा करतोय, हे बरं आहे असं म्हणून बाबा इथे चिडतात. आता मी एकटा जातो आणि आईस्क्रीम खातो. तो पण आई म्हणतात अहो माझं तुझं टुटी फ्रुटी मी अजिबात आणणार नाही आहे असं इथे बाबांनी सांगितलंय. बाबा चिडून निघून गेलेत, आई हसतायत आणि सीमा अजूनही कपाटाजवळ लुडबुड करते, तिथे उघडण्याचा प्रयत्न करते कपाट. उद्याच्या भागात प्रेक्षकांनो काय काय होतंय बघूया, इंटरेस्टिंग ठरणार आहे उद्याचा भाग इथे, त्यामुळे तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर उद्याच्या भागामध्ये इथे आता पत्रिकावर म्हणजे आमंत्रण कोणाकोणाला टाकायची वगैरे असं चाललंय. तर सीमाच्या आईचं नाव समीर आपल्या यादीत टाकणार आहे असं म्हणून इकडे आय-, बाबा सांगतायत. तर समीर अजून आईचं नाव घातलेलं नाहीये, त्यामुळे सीमा चिडते इथे आणि आता म्हणते की माझ्या आईला आमंत्रण द्यायचंच नाही असं म्हणून. आणि आता पुढे बघूया काय काय होणार आहे, कारण इथे आईला वगळल्यासारखं वाटतंय तिला, साहजिक आहे, बघूया काय काय होणार आहे. तर आता इथे उद्या हॉल हॉलचं बुकिंग करायला जात आहेत आणि हा हॉल तुम्हालाच देणार आहे असं ते सांगतायत, पण त्याच्या आधी सही करायला सांगतायत. शुभा सही करतील का, काय होणार जाणून घेऊया, बघत राहा.